नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. हा गुरुवार डिसेंबर महिन्यातला शेवटचा गुरुवार असल्यामुळे ह्याच दिवशी निफ्टी, बँक निफ्टीसह संपूर्ण डेरिव्हेटिव्ह मार्केटची मंथली एक्सपायरी असणार आहे. त्यामुळे आजचा हा video monthly expiry special video आहे. त्यामुळे आपण सर्वांनी शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण बघावा. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता आज निफ्टीमध्ये गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. कालचा जो हाय होता या हायच्या वर आपल्याला हे ओपनिंग बघायला मिळालं आणि ओपनिंग नंतर आपल्याला लगेचच एक तेजी बघायला मिळाली आणि एकवीस हजार सहाशेच्या आसपास आपल्याला टार्गेट अचीव झालं. जवळजवळ दोन टार्गेट आपण इथे बघू शकतो की आपल्याला अचीव झालेली बघायला मिळाली. आणि त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर एक प्रॉफिट बुकिंग आलं आणि जे अगदी नॅचरल होतं, कारण ह्याजवळच आपल्याला काय होता, लाईफ टाईम हाय होता पूर्वीचा. तर त्याच्यामुळे इथे आल्यानंतर आपल्याला थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं. आणि तुम्ही अगदी जर काळजीपूर्वक बघितलं तर तुम्हाला असं वाटेल की एम पॅटर्न सुद्धा तयार झालाय आणि त्याचं ब्रेकआउट देखील आलंय. मात्र ज्यांना जे आपला व्हिडिओ रेग्युलर बघतात त्यांना लक्षात आलं असेल की ब्रेकआउट येण्यासाठी काय होणं आवश्यक होतं. एम पॅटर्नमध्ये हा हाय बनला, त्यानंतर हा इथे लो बनला, मग परत हा हाय आणि त्यानंतर हा जो लो बनलेला आहे ह्याच्या खाली आपल्याला क्लोजिंग येणं आवश्यक होतं. कोणत्याही एका कॅन्डलनं ह्याच्या खाली क्लोजिंग दिलं नाही आणि नुसतं क्लोजिंग देऊन सुद्धा उपयोग नव्हता, त्याचा लो मग पुढच्या कॅन्डलनं तोडायला पाहिजे होता. त्यामुळे ज्या सदस्यांना लक्षात आलं नसेल, ज्यांना फक्त एम पॅटर्न माहिती आहे त्यांना इथे ट्रॅप केलं गेलं आणि मग काय झालं, त्यानंतर तुम्ही बघू शकता की मग एक तेजी आली. तर हा ट्रॅप होता एम पॅटर्नचा. मात्र आपण आता चारशे पेक्षा जास्त भाग झालेत एम पॅटर्न आणि डब्ल्यू पॅटर्नमध्ये किंवा कोणत्याही ब्रेकआउटच्या बाबतीत मी नेहमी सांगतो की आपल्याला ब्रेकआउट येण्यासाठी त्या लेवलच्या वर किंवा त्या लेवलच्या खाली आपल्याला क्लोजिंग आलं पाहिजे आणि मग त्याचा हाय किंवा लो जे काय असेल ते त्यानंतर ब्रेक झालं तर आपण त्याला ब्रेकआउट आलं असं म्हणतो. त्यामुळे इथे माझ्या मते आपल्यापैकी कुणीही फसलं नसेल, जरी एम पॅटर्न दिसत असला तरी सुद्धा आपल्याला हा ब्रेकआउट आलेला नाही. तर त्यामुळे त्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये एक खूप मोठी तेजी बघायला मिळाली. आणि ही तेजी का झाली तर इथपर्यंत जी तेजी झाली आणि त्याच्या पुढे हे जे झालं ह्याला आपण शॉर्ट कव्हरिंग असं म्हणतो. आणि आज आपल्याला मंथली एक्सपायरीचा व्हिडिओ असल्यामुळे मी तुम्हाला ते अगदी डिटेलमध्ये दाखवणार आहे की शॉर्ट कव्हरिंग का आली आणि हे शेवटी जे आपल्याला अगदी तीन वाजल्यानंतर ही जी मोठी मुवमेंट बघायला मिळाली ही शॉर्ट कव्हरिंगमुळे आपल्याला बघायला मिळाली. कारण काय झालं होतं, ज्या वेळेला अशा पद्धतीने एक फॉर्मेशन तयार होतं, एक सेटअप तयार होतो, एक पॅटर्न तयार होतो, त्यावेळेला अनेक जण काय करतात, आधीपासूनच त्याच्यामध्ये पोझिशन बनवायला सुरुवात करतात. आणि सगळ्यांनी इथे मंदीच्या पोझिशन बनवलेल्या होत्या, बेरिश पोझिशन बनवलेल्या होत्या आणि अचानक मार्केट वर जायला लागलं त्यावेळेला त्यांनी काय केलं, पटापट पटापट आपल्या पोझिशन मंदीच्या काढायला सुरुवात केली, म्हणजे स्क्वेअर ऑफ करायला सुरुवात केली आणि त्यालाच आपण काय म्हणतो, शॉर्ट कव्हरिंग. म्हणजे ज्यांनी शॉर्ट पोझिशन बनवलेल्या होत्या त्या कव्हर करायला सुरुवात केल्यामुळे झालेली ही तेजी आपल्याला इथे बघायला मिळते. आणि त्यामुळे आपण काय केलं, निफ्टीमध्ये आणि त्याचसोबत बँक निफ्टीमध्ये सुद्धा आज नवीन लाईफ टाईम हाय बनवलेला आहे. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये आज, सॉरी निफ्टीमध्ये आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. आता उद्या कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते तर ते समजून घेण्यासाठी मी इथे काय केलं, इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल ऑलरेडी काढलेले आहेत. तुम्ही बघू शकता वरच्या बाजूला ही लेवल आपल्याला इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण घेतलेली आहे, एकवीस हजार सहाशे पंच्याहत्तरची लेवल आहे असं आपण समजणार आहे. त्यानंतर खालच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल घ्यायला गेलो असतो तर आपल्याला स्विंग लो शोधायला गेलो असतो तर आपल्याला इथे मिळाला असता. आणि तुम्ही बघू शकता की जवळजवळ हा पाचशेच्या जवळ होता, एकवीस हजार पाचशेच्या जवळ होता. तिथपासून एकवीस हजार सहाशे त्र्याहत्तर म्हणजे जवळजवळ एकशे पंच्याहत्तर पॉईंटचं हे डिफरन्स झाला असता. मग इथे आपल्याला काय झालं, अशा वेळेला आपण हा जो स्विंग हाय बनलेला होता हाच स्विंग हाय आपण खालच्या बाजूचं, कारण काय झालं आता तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की ही तेजी झाली, त्यानंतर इथपर्यंत खाली आलं आणि मग हा एन पॅटर्नचा एन शेपचा ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळाला. त्यामुळे ही लेवल आता महत्वाची आहे, ही ब्रेकआउट लेवल आहे. त्यामुळे आपण काय केलंय, खालच्या बाजूचं इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण हा ही लेवल न घेता ही लेवल का घेतली ते मी इथे तुम्हाला सांगितलंय. तर आता आपल्याला लक्षात येईल की खालच्या बाजूला आपण एकवीस हजार सहाशे ही इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे, वर एकवीस हजार सहाशे पंच्याहत्तर आहे. आता काय होईल, समजा उद्या फ्लॅट ओपन झालं, उद्या कदाचित गॅप गॅप अप ओपन होण्याची पण शक्यता आहे, पण आपण सर्व शक्यतांचा विचार करूया. समजा फ्लॅट ओपन झालं आणि वर जात असेल, एकवीस हजार सहाशे पंच्याहत्तरच्या वर ब्रेकआउट मिळाल्यानंतर आपल्याला एकवीस हजार सातशे पंचवीस, एकवीस हजार सातशे पंच्याहत्तर आणि एकवीस हजार आठशे पंचवीसच्या दिशेनं आपल्याला निफ्टीमध्ये वरची टार्गेट्स येऊ शकतात. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, कारण आता तेजी ऑलरेडी झालेली आहे, नवीन लाईफ टाईम हाय बनवलेला आहे, लाईफ टाईम हाय पाशी एकदा प्रॉफिट बुकिंग सुद्धा झालंय आणि वर चाललोय, त्यामुळे आणखीन वर जाण्याची शक्यता सुरुवातीच्या काळात आहे. आता त्यानंतर एखादं प्राइस ॲक्शन म्हणून आपल्याला प्रॉफिट बुकिंग सुद्धा येऊ शकतं. एक्सपायरी आहे त्यामुळे त्या बाबतीत आपल्याला तयार राहावी लागणार. पण आपल्याला दिसतंय असं की सकाळी पहिल्यांदा आपण वरच्या दिशेनं जाऊ. जसं आज बघितलं सकाळी पहिल्यांदा वरच्या दिशेनं आपल्याला मुवमेंट बघायला मिळाली, तशी होण्याची शक्यता आहे. मग ती फ्लॅट ओपन होऊन वर होईल किंवा डायरेक्ट गॅपअप ओपन होईल. गॅपअप ओपन झालं तर काय होऊ शकतं, मग एकदा प्रॉफिट बुकिंग सुद्धा येऊ शकतं, कारण ज्यांनी ह्या लेवलपासून बाईंग केलंय त्यांना इथपर्यंत जाईपर्यंत चांगला प्रॉफिट झालेला असणार आणि एक्सपायरी असल्यामुळे कोणी मग जास्त रिस्क घेणार नाही, त्यामुळे गॅपअप ओपन झालं तर थोडं एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. ह्या लेवलच्या आसपास सपोर्ट घेतला जाऊ शकतो आणि मग पुढे जशी प्राइस ॲक्शन होईल त्यानुसार मग मुवमेंट होताना आपल्याला बघायला मिळू शकते. तर ह्या पद्धतीने आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. मात्र जर काही कारणामुळे आपल्याला फ्लॅट ओपन होऊन किंवा गॅप डाऊन ओपन होऊन आपण खाली जात असू आणि एकवीस हजार सहाशेच्या खाली आपल्याला जर निफ्टीची किंमत सरकताना दिसली आणि टिकताना दिसली, ब्रेकआउट येताना दिसला, तर मग काय होईल, तर थोडं सावध व्हावं लागेल, कारण ज्यांनी ह्या ब्रेकआउटमध्ये ट्रेड घेतलाय त्यांचं मग काय होईल, हा ब्रेकआउट फेल्युअर होईल. आणि मग अशा वेळेला काय होऊ शकतं, एकवीस हजार पाचशे पन्नास, एकवीस हजार पाचशे आणि एकवीस हजार चारशे पन्नास अशा तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. तर हे झालं प्राइस ॲक्शननुसार आपण केलेलं निफ्टीचं विश्लेषण. आता आपण बघणार आहोत की आपल्याला डेटा अनालिसिसनुसार निफ्टीचं विश्लेषण कशा पद्धतीनं करायचं आहे. तर आता इथे मी निफ्टीचा डेटा अनालिसिससाठी मी इथे ओपन केलेला आहे ऑप्स्ट्रामध्ये. तर इथे आपल्याला काय दिसतंय बघा, निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर आता आपल्याला क्लोजिंग कुठे आलंय, एकवीस हजार सहाशे एकोणपन्नास जवळ आलंय. फ्युचरची प्राइस कुठे आहे, सहाशे नव्वदच्या आसपास आहे. म्हणजे अगदी शेवटचा दिवस शिल्लक असताना सुद्धा थोडंफार फ्युचर आपल्याला जवळजवळ चाळीस पॉईंटनी अजूनही प्रीमियम मध्ये दिसते. बऱ्याच वेळेला काय होतं, शेवटच्या एक दोन दिवसात ह्या दोघांच्या किमती जवळजवळ सारख्या होतात, मात्र तेजी चांगलीच होत असल्यामुळे इथे आपल्याला प्रीमियम मध्ये दिसतंय. मात्र पुट कॉल रेशो आपल्याला ओव्हरबॉट व्हायला लागलेला आहे, त्यामुळे आता कधीतरी एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं, थोडंसं वर गेल्यानंतर येऊ शकतं, असं आता चित्र तयार झालेलं आहे. अर्थात इथे बघायला गेलं तर मॅक्स पेनची जी स्ट्राईक आहे म्हणजे एक्सपायरी कुठे होऊ शकते, ते तो स्ट्राईक प्राइस एकवीस पाचशे पन्नास आहे, पण मॉडिफाईड मॅक्स पेन जो आहे तो हा एकवीस हजार सहाशे पासष्टच्या आसपास आहे, म्हणजे थोडासा आणखीन वर आपल्याला होताना दिस बघू शकतो. अर्थात जर तेजी वा-, वाढायला लागली तर हा हे हळूहळू काय होत जाईल, वर सरकत जाईल. तर हे झालं आपल्याला डेटा पॉइंट्स जे आपल्याला महत्त्वाचे होते. आता खाली आपण बघूया की पोझिशन्स कशा तयार झाल्यात. तर पोझिशनमध्ये तुमच्या लक्षात येईल बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की हा जो पॉइंट आहे हा एकवीस हजार पाचशे आहे.
त्यानंतर तुम्ही बघायला गेलात तर हा जो पॉईंट आहे हा बावीस हजार आहे, म्हणजे एकवीस हजार पाचशे पासून बावीस हजार पर्यंत, म्हणजे बावीस हजारला आपल्याला काय दिसतंय, सगळ्यात स्ट्रॉंग रेझिस्टन्स दिसतोय. म्हणजे हा आपण काय म्हणू शकतो, स्ट्रॉंग रेझिस्टन्स आहे, कारण तिथे कॉल रायटिंग भरपूर झालेलं आहे. एकवीस हजार पाचशे आपण काय म्हणू शकतो, स्ट्रॉंग सपोर्ट आहे, कारण इथे काय झालेलं आहे, पुट रायटिंग झालेलं आहे. आणि ह्या दोघांचं जर तुम्ही लेवल बघायला गेलात तर जवळजवळ आपल्याला सारखीच लेवल दिसते. तर त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतंय की ह्या दोघांच्या मधोमध कुठेतरी एकवीस हजार सातशे पन्नास वगैरे असं आपल्याला एक्सपायरी होताना दिसू शकते, कारण दोन्ही बाजूनं प्रेशर सारखंच आहे. आज काय झालं हे बघायचं असेल तर तुम्हाला इथे लक्षात येईल बघा की आपल्याला खालच्या बाजूला इथे शॉर्ट कव्हरिंग झालं. हे जे खालच्या बाजूला हिरवे स्तंभ गेलेले दिसत आहेत यांनी पूर्वी मंदीची पोझिशन घेतलेली होती आणि त्यांनी आज सोडलेली दिसतेय. नुसतंच शॉर्ट कव्हरिंग झालं नाही तर त्याबरोबर आज आपल्याला इथे लॉंग बिल्डअप सुद्धा झालेलं दिसतंय. म्हणजे हे जे लाल स्तंभ वरच्या बाजूने गेलेले दिसत आहेत यांनी तेजीच्या पोझिशन सुद्धा बनवलेल्या आहेत. म्हणजे ह्या दोन्हीमुळे आज मार्केट वर गेलं. शॉर्ट कव्हरिंग झालं म्हणजे ज्यांनी मंदी केली होती त्यांनी आपल्या पोझिशन स्क्वेअर ऑफ केल्या आणि बऱ्याच लोकांनी नवीन तेजी सुद्धा केली आहे. तर ह्या दोघांचा परिणाम आपल्याला बघायला मिळतोय की मार्केटमध्ये तेजी झाली. आता काय होईल, ओपनिंग नंतर कदाचित काय होईल, आपल्याला थोडंसं एकदा वर जाईल आणि त्यानंतर परत खाली येऊन साधारण आपल्याला एक रफ अंदाज, असं काही गॅरंटीनं काहीच सांगता येत नाही की एकवीस सातशे पन्नास मधोमध येतं, त्यामुळे त्याच्या आसपास कुठेतरी आपल्याला एक्सपायरी होऊ शकते. तर हे झालं आपल्याला निफ्टीचं प्राइस ॲक्शननुसार आणि डेटा ॲनालिसिसनुसार विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि बँक निफ्टीमध्ये उद्या कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते हे बघण्याचा प्रयत्न करूया. आज बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला लक्षात येईल की जसं निफ्टीमध्ये झालं, बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला सकाळच्या सत्रामध्ये एक चांगली तेजी बघायला मिळाली आणि तुम्ही बघू शकता की गॅप अप ओपनिंग झालं. गॅप अप ओपनिंग नंतर एक खूप चांगली तेजी झाली आणि आपण पूर्वीचा अगदी स्विंग हाय वगैरे मोडला. मात्र इथे काय झालं, अठ्ठेचाळीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस हजार तीनशेच्या आसपास गेल्यानंतर, दोनशे पन्नासच्या आसपास गेल्यानंतर एक प्रॉफिट बुकिंग आलं, कारण पूर्वीचा लाईफ टाईम हाय तिथे होता, तर त्याच्यामुळे तिथनं एक प्रॉफिट बुकिंग आलं. आणि इथे आपण बघितलं तर निफ्टीमध्ये एक प्रॉपर आपल्याला एम पॅटर्न झालेला होता, तितका प्रॉपर झाला नाही, पण इथे आपल्याला एक सेलिंगची हे झालं, म्हणजे आपल्याला स्टेप बाय स्टेप असं सेलिंग होताना बघायला मिळालं. मात्र त्यानंतर अचानक आपल्याला इथे रिकव्हरी सुद्धा बघायला आली आणि ही बँक निफ्टीची रिकव्हरी जी आहे ती आपण असं म्हणू शकतो की निफ्टीमुळे सुद्धा ही रिकव्हरी आपल्याला बघायला मिळाली. तर हे झालं आपल्याला आज काय झालं. आता उद्या काय होऊ शकतं, तर त्याच्यासाठी आपल्याला इथे काय करायचं आहे, वरच्या बाजूला ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण घेतली आजचा डे हाय. कुठे आहे ती लेवल, अठ्ठेचाळीस हजार तीनशे अठ्ठेचाळीसच्या जवळ आहे, म्हणजे आपण समजतोय अठ्ठेचाळीस हजार तीनशे पन्नासची लेवल आहे. खालच्या बाजूला कोणती लेवल आहे, अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस हजार आठशे चौऱ्याऐंशीची लेवल आहे, म्हणजे आपण ही काय समजणार आहे, सत्तेचाळीस हजार नऊशेची लेवल आहे. खाली सत्तेचाळीस हजार नऊशे, वर अठ्ठेचाळीस हजार तीनशे पन्नास. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लक्षात आलंच असेल की अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स आहे, त्यामुळे आपण इथे एक सेंटर लाईन सुद्धा काढली आहे. अठ्ठेचाळीस हजार एकशे पंधरा एकशे सोळाच्या आसपास ही सेंटर लाईन येते. आता काय होईल, ओपनिंग इथे झालं समजा आणि वर जात असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की अठ्ठेचाळीस हजार पाचशे आपल्याला माहिती आहे राऊंड फिगर आहे, थोडंसं आपल्याला आणखीन दोन तीनशे पॉईंट वर जायला स्कोप आहे, तर तिथपर्यंत आपण जाऊ शकतो असं मला वाटतंय. अठ्ठेचाळीस हजार पाचशे किंवा अठ्ठेचाळीस हजार पाचशे पन्नास पर्यंत जास्तीत जास्त, आणि त्यानंतर एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं, कारण ह्या राऊंड फिगर आहेत, त्यामुळे त्या बाबतीत आपल्याला थोडंसं सावध राहायला लागेल. तर आपण फ्लॅट ओपन होऊन वर जात असू तर आपल्याला लेवल सांगितल्या, कदाचित काय होईल एखाद्या वेळेला गॅप अप ओपन होईल. गॅप अप ओपन होताना सुद्धा साधारण अठ्ठेचाळीस हजार पाचशेच्या जवळ किंवा चारशे पन्नासच्या जवळ असं ओपन होऊ शकतं आणि मग थोडंसं पाचशे पर्यंत जाऊन मग एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. सुरुवातीच्या ह्याच्यात गॅप अपनं किंवा फ्लॅट ओपन होऊन आपण अठ्ठेचाळीस हजार पाचशेला एकदा टच करू शकतो सकाळच्या सत्रामध्ये असं मला वाटतंय. त्यानंतर काय होईल, त्यानंतर प्रॉफिट बुकिंग येईल. मग ही येणारी प्रॉफिट बुकिंग साधारणपणे ह्या एरियामध्ये आदल्या दिवशीचं जे क्लोजिंगचा एरिया असतो म्हणजे आजचं क्लोजिंग आहे इथे कुठेतरी सपोर्ट घेईल आणि मग कशी प्राइस ॲक्शन होतीये, तेजीची बनतीये का मंदीची, त्यान-, त्यानुसार आपल्याला पुढच्या मुवमेंट बघायला मिळतील. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे. मात्र जर इथे फ्लॅट ओपन झालं किंवा थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली जात असेल तर मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा की फार मोठं सेलिंग येणार नाही, कारण आपल्याला आता जे काही, अ, पोझिशन तयार झालेले आहेत, आज जे काही ब्रेकआउट आपल्याला मिळाला आहे त्याच्यामुळे काय होऊ शकतं, पहिल्यांदा आपल्याला ह्या लेवलचा सपोर्ट घेतला जाईल अठ्ठेचाळीस हजार एक शंभरच्या आसपास, त्यानंतर ती लेवल ब्रेक केली तर अठ्ठेचाळीस हजारचा आपल्याला सपोर्ट घेतला जाईल आणि नाहीतर मग सत्तेचाळीस हजार नऊशे पर्यंत जास्तीत जास्त आपण खाली येऊ शकतो, कारण इथून इथपर्यंत येईपर्यंतच आपल्याला तीन चारशे पॉईंट आपले होऊन जाणार आहेत आणि त्यानंतर मग एक रिकव्हरी सुद्धा येऊ शकते. मात्र काही कारणामुळे जर मार्केटमध्ये खूपच बॅड न्यूज असेल किंवा अचानक सेलिंग कंटिन्यू झालं तर मग लक्षात ठेवा सत्तेचाळीस हजार नऊशेच्या खाली जर टिकलं तर मग आपल्याला काय होऊ शकतं, सत्तेचाळीस हजार आठशे, सत्तेचाळीस हजार सातशे आणि सत्तेचाळीस हजार सहाशे अशा लेवल आपल्याला खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. पण ह्याची शक्यता आपल्याला सध्या खूप कमी वाटतेय. आता जसं आपण निफ्टीचं अनालिसिस केलं तसंच आपण बँक निफ्टीचं सुद्धा डेटा अनालिसिस करूया. तर बँक निफ्टीसाठी मी इथे ओपन करतोय. बँक निफ्टीचं जर तुम्ही बघायला गेलात तर अठ्ठेचाळीस हजार दोनशे ऐंशीच्या आसपास आपल्याला इंडेक्स क्लोज झालेला आहे आणि तीनशे पासष्टच्या आसपास, अठ्ठेचाळीस हजार तीनशे पासष्टच्या आसपास आपल्याला फ्युचर दिसतोय. म्हणजे इथे सुद्धा आपल्याला प्रीमियम दिसतोय. याचा अर्थ काय, मार्केटमध्ये आणखीन तेजी होण्याची शक्यता आपल्याला वाटतेय. पुटकॉल रेशो जर बघितला तर निफ्टीपेक्षा बँक निफ्टीचा थोडासा आपल्याला कमी आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये आणखीन थोडंसं तेजी होण्याची शक्यता जास्त दिसतेय. कारण पुटकॉल रेशो जसा जसा वन पॉईंट फाईव्हच्या जवळ जातो किंवा one point five one point six होतो, मग तिथनं मार्केटमध्ये एक प्रॉफिट बुकिंग येतं.
तिथनं सेलिंग येऊ शकतं. त्यामुळे इथून अजून थोडासा वर जायला चान्स आहे, तर त्यामुळे पुट कॉल रेशो अजूनही ओव्हरबॉट झालेला नाही आहे, तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. मॅक्स पेन मात्र जर बघितलं तर आपल्याला इथे स्ट्राईक प्राइस वाईज खाली दिसतंय, अठ्ठेचाळीस हजारलाच एक्सपायरी होईल असं दिसतंय. मॉडिफाईड मॅक्स पेन बघितलं तर अठ्ठेचाळीस हजार शंभरला होईल. पण जसं मी निफ्टीच्या बाबतीत सांगितलं, उद्या सकाळच्या सत्रात तेजी झाली तर ह्या व्हॅल्यू सुद्धा वरच्या दिशेनं सरकू शकतात. तर हे झाले डेटा पॉइंट्स. आता आपण बघूया ऍक्च्युली ओपन इंटरेस्ट वाईज काय दिसतंय. तर इथे सुद्धा तुमच्या लक्षात येईल बघा, ओपन इंटरेस्ट वाईज बघायला गेलं तर अठ्ठेचाळीस हजारला आपल्याला स्ट्रॉंग सपोर्ट आहे आणि एकोणपन्नास हजारला आपल्याला स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे. खाली बघायला गेलं तर आपल्याला इथे सत्तेचाळीस हजारला सर्वात जास्त स्ट्रॉंग सपोर्ट आहे, पण आता सत्तेचाळीस हजार पासून आपण खूप पुढे आलोय, त्यामुळे आपल्याला अठ्ठेचाळीस हजार हीच लेवल इम्पॉर्टंट असणार आहे. त्यामुळे आपण बघायला गेलं तर आपल्याला काय दिसतंय, अठ्ठेचाळीस हजार हा आपल्यासाठी काय आहे, सपोर्ट आहे, स्ट्रॉंग सपोर्ट आहे, त्यामुळे इथे सपोर्ट लिहितो. आणि एकोणपन्नास हजार हा काय आहे आपल्यासाठी एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे. आता जनरली काय होतं, एक्सपायरीच्या वेळेला आपण मधोमध असू तर त्याच आसपास राहू शकतो, म्हणजे अठ्ठेचाळीस हजार ते एकोणपन्नास, मग अठ्ठेचाळीस पाचशेच्या आसपास कुठेतरी आपल्याला एक्सपायरी होताना बघायला मिळू शकते. असं रफली असतं, जनरली असं होईलच असं नाही. एखाद्या वेळेला खूप मोठी तेजी झाली, अगदी एकोणपन्नासच्या जवळ आलो तर शॉर्ट कव्हरिंग होऊन आणि एक शंभर दोनशे पॉईंट सुद्धा वर जाऊ शकतो. तर ते येणाऱ्या आपल्याला जशी प्राइस ऍक्शन होईल त्यानुसार ठरवावं लागेल. इथे सुद्धा तुम्ही बघू शकता आज जी तेजी झाली ही इथे तुम्हाला शॉर्ट कव्हरिंगमुळे झाली. हा जो सगळा खालच्या बाजूला हिरवे स्तंभ दिसत आहेत, ज्यांनी पूर्वी शॉर्ट पोझिशन केल्या होत्या, आता मार्केट तेजीमध्ये जायला लागल्यावर त्यांनी त्या कव्हर केल्या. त्याचबरोबर तुम्हाला लक्षात येईल की अगदी खूप ह्याच्यापासून लोकांनी लॉंग पोझिशन सुद्धा बनवलेले आहेत. म्हणजे ह्या दोन्हीमुळे आज मार्केट आपल्याला तेजीमध्ये आलेलं बघायला मिळालं. तर सध्या एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे हा जो मधला पॉइंट आहे आपल्याला साधारणपणे अठ्ठेचाळीस हजार पाचशे, इथे आपल्याला अजूनही स्ट्रॉंग रेजिस्टन्स दिसतोय. तर त्याच्यामुळे जर समजा अठ्ठेचाळीस हजार पाचशे ब्रेक झाला उद्या, पहिल्यांदा ह्याला रेजिस्टन्स घेतला जाईल का ते मी मगाशी सांगितलं, कारण इथे आपल्याला खूप डिफरन्स दिसतोय. बघा, लाल स्तंभ इथेच आहे आणि हिरवा स्तंभाची उंची इथे आहे, म्हणजे इथे कॉल रायटिंग जास्त झालंय, पुट रायटिंग कमी झालेलं आहे, त्यामुळे हा रेजिस्टन्स आहे. त्यामुळे पहिल्यांदा एकदा ह्याला टच करून आपण खाली जाऊ शकतो आणि त्यानंतर परत जर वर जायला लागलो आणि अठ्ठेचाळीस हजार पाचशे तोडलं तर थोडंसं आपल्याला शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं आणि एक शंभर दीडशे पॉईंट म्हणजे सहाशे सातशे पर्यंत आपण जाऊ शकतो. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं आपल्याला निफ्टी आणि बँक निफ्टीचं प्राइस ऍक्शननुसार आणि डेटा अनालिसिसनुसार उद्याच्या एक्सपायरीचं विश्लेषण. आता आपण काय करूया, उरलेले जे इंडेक्स आहेत या इंडेक्सचा आपण काय बघायला सुरुवात करूया, चार्ट बघूया, जेणेकरून आपल्याला उद्यासाठी त्याच्यामध्ये जर आपल्याला अनालिसिस करायचं असेल तर आपण करू शकतो. तर तुम्हाला इथे फिन निफ्टीचा चार्ट दाखवतोय. फिन निफ्टीचा चार्टचा तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हा झाला फिन निफ्टीचा चार्ट. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट Nifty mid cap select या इंडेक्सचा चार्ट ओपन करूया. निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट मी इथे ओपन केलेला आहे. याच्यामध्ये इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल दोन्हीही दाखवलेले आहेत. ओके, तुम्हाला हा चार्ट थोडासा स्क्रीनवर ॲडजस्ट करून दाखवतो. याचा तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून तुम्ही घेऊ शकता. तर इथे सुद्धा तुम्हाला डब्ल्यू पॅटर्न बनताना दिसतोय. याचं ब्रेकआउट आलं तर याच्यामध्ये सुद्धा खूप चांगली मुवमेंट होऊ शकते. इथे सेलिंग झालं, त्यानंतर एक तेजी झाली, परत सेलिंग झालं आणि आता परत वर चाललाय. या डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट जर आला तर आपल्याला चांगली movement Nifty mid cap select या इंडेक्समध्ये सुद्धा बघायला मिळू शकते. आता आपण काय करूया, आपल्या या व्हिडिओमध्ये थोडंसं पुढे जाऊया. इंडेक्सच्या विश्लेषणानंतर आता आपण स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन येतोय आणि आपल्या नेहमीच्या पद्धतीनुसार डेली टाइम फ्रेममध्ये जाऊया आणि मी तुमच्यासाठी काही स्टॉक काढलेले आहेत, तर त्या स्टॉकचं विश्लेषण करायला आपण सुरुवात करूया. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिला जो स्टॉक आहे तो आहे L I C. L I C ह्या स्टॉकमध्ये मी सगळ्यात पहिल्यांदा विश्लेषण बरेच दिवसानंतर जे केलं होतं, ज्या वेळेला एल I सीचा स्टॉक फिफ्टी पर्सेंट लेवलला आलेला होता, बरोबर, त्यावेळेलाच सांगितलं होतं इथे रेझिस्टन्स घेतला गेलाय, मात्र आता एक ब्रेकआउट येऊ शकतो आणि ब्रेकआउट आला तर खूप चांगली अगदी आठशे पस्तीसच्या आसपासचं टार्गेट आपल्याला इथे पॉईंट सेव्हन्टी एट पर्सेंट म्हणजे अठ्ठ्याहत्तर पॉईंट सहा पर्सेंटचं टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं. तर त्या पद्धतीनं त्या दिशेनं आता वाटचाल चाललेली आहे. सातशे पंचवीस नंतर आपल्याला वरच्या बाजूला ही जी सातशे सत्तरची लेवल होती हे टार्गेट होतं आणि तिथून वर गेल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल बरेच वेळेला आठशे वीसच्या आसपास आल्यानंतर ह्याच्यामध्ये सेलिंग येत होतं. आता काय झालंय, आपल्याला पहिल्यांदाच आठशे वीसच्या वर जाऊन आपण क्लोजिंग दिलं एल I C मध्ये. तर त्याच्यामुळे काय झालंय की एल I C मध्ये जर आता तुम्ही बघत असाल, मी थोडंसं तुम्हाला झूम करून दाखवतो, तर एल I C या स्टॉकमध्ये आपल्याला आता ह्या लेवलच्या आसपास एक रेझिस्टन्स होता आठशे वीसचा, तो आपण आता ब्रेक करायचा प्रयत्न करतोय. तेजी झाली, सेलिंग आलं आणि परत आता तेजी होती. एन शेपचं ब्रेकआउट आपल्याला किंवा डब्ल्यू शेप जरी बघायला गेलो आपण तरी कसा होऊ शकतो, तेजी झाली, खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं आणि डब्ल्यू शेप बनतोय. तर इथे आपल्याला डब्ल्यू शेप म्हणा, एन शेप म्हणा, तर अशा पद्धतीनं बुलिश फॉर्मॅट आपल्याला पॅटर्न इथे बनताना दिसतोय. पहिलं टार्गेट काय असणार आहे, पहिलं टार्गेट आठशे पस्तीसचं असणार आहे आणि ते आपल्याला कदाचित येत्या एक दोन दिवसातच बघायला मिळू शकतं. आणि येणाऱ्या काळात मोठं टार्गेट म्हणजे बजेटच्या आधी कदाचित हा स्टॉक पुन्हा त्याच्या साधारणपणे जो लाईफ टाईम हाय होता तिथपर्यंत जाऊ शकतो. नऊशे अठरा नऊशे वीस पर्यंत हा स्टॉक मग बजेटपर्यंत जाऊ शकतो असं आपल्याला आता दिसतंय. त्यामुळे एल I C या स्टॉकमध्ये आपण पहिलं बघितलं. त्यानंतर दुसरा स्टॉक जो आहे हा माझ्या अगदी फेवरेट स्टॉक आहे टाटा मोटर्स. माझ्या Portfolio मध्ये सुद्धा हा स्टॉक आहे. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला एन शेपचं ब्रेकआउट आलेलं आहे. तुम्ही बघू शकता की इथपासून तेजी झाली, इथपर्यंत प्रॉफिट बुकिंग आलं आणि आता आपल्याला एन पॅटर्नचा ब्रेकआउट मिळालेला आहे. काय होऊ शकतं, सातशे पन्नास पर्यंत जाऊ शकतो, नंतर पुन्हा थोडासा खाली येऊ शकतो आणि परत वर जाताना आपल्याला डब्ल्यू पॅटर्न करून मग आपल्याला एक चांगली ह्याच्यामध्ये तेजी बघायला मिळू शकते. येणाऱ्या काळामध्ये वर्ष दीड वर्षामध्ये कदाचित हा स्टॉक हजार रुपयापर्यंत सुद्धा जाऊ शकतो असं माझं वैयक्तिक मत आहे. अर्थात एक गोष्ट लक्षात ठेवा, मी इथे फक्त तुम्हाला विश्लेषण करायला सांगतोय, मी कुठलाही खरेदी करा किंवा विक्री करा असा तुम्हाला सल्ला देत नाहीये. मला काय वाटतं, माझं विश्लेषण काय आहे, मी कशा पद्धतीनं विश्लेषण करतो हेच मी या व्हिडिओमधनं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर हा झाला दुसरा स्टॉक ज्याचं नाव आहे टाटा मोटर्स. तिसरा स्टॉक आहे जो आहे J S W Steel Limited. J S W Steel लिमिटेडमध्ये सुद्धा तुम्हाला एन पॅटर्न, म्हणजे आज मी एन पॅटर्न निवडलेत, तर तुम्ही इथे बघू शकता तेजी झाली, त्यानंतर प्रॉफिट बुकिंग आलं आणि आता एन पॅटर्न बनून वर चाललेलं आहे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा असं होऊ शकतं, आठशे पंच्याहत्तरच्या आसपास आहे, साधारण एक आठशे ऐंशी आठशे पंच्याऐंशी पर्यंत जाऊन किंवा अगदी नऊशे पर्यंत जाऊन एकदा आपल्याला लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतो आणि मग आपल्याला हा स्टॉक सुद्धा जे एस डब्ल्यू एनर्जीचा सुद्धा येणाऱ्या काळामध्ये हजार रुपयापर्यंत जाऊ शकतो. अर्थात किती काळात जाईल, कधी जाईल हे सांगणं अवघड आहे, पण त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं मुवमेंट दिसत आहेत आणि हा जो एक मोठा रेझिस्टन्स एरिया होता, तुम्ही जर इथे बघितलं तर हा एरिया खूप मोठा रेझिस्टन्स एरिया होता, हा ब्रेक झालेला आहे. म्हणजे साधारण आठशे पंधरा रुपयापासून आठशे चाळीस रुपयापर्यंतचा एरिया होता. इथे तुम्ही बघू शकता अनेक वेळा रेझिस्टन्स घेतला होता. आता आपण लेवल ब्रेक केली, ती लेवल टेस्ट करायला खाली पण आलो आणि आता वर चाललोय. तर त्याच्यामुळे आता आपल्याला ह्या स्टॉकमध्ये आणखीन तेजी होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर हे झाले काही स्टॉक ज्याचं आज आपण विश्लेषण केलं. तर हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक करायला आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ तुम्हाला मी अपलोड केल्या केल्या विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.